श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री आसरा माता या कोण आहेत, ज्या आसरा मातांची पूजा आपण करतो. कोणत्याही शुभ कार्याच्या वेळी जेव्हा जेव्हा आपण आसरा माता यांची पूजा करतो त्या कोण असतात? तर श्री आसरा माता म्हणजे ह्या स्वर्गातील अप्सरा असतात. या अप्सरा या शब्दाचा लोकांनी अपभ्रंश केला आहे आणि अप्सराचा आसरा असा झाला आहे. या संख्येने सात असतात म्हणून त्यांना साती आसरा असे म्हणतात. स्वर्गातील या देवता पवित्र नदीच्या ठिकाणी स्नानासाठी भूतलावर येत असतात म्हणून यांची स्थापना कोणत्याही नदीच्या किनारी केलेली असते. काही गावांमध्ये त्यांची स्थापना गावाच्या वेशीजवळ सुद्धा केलेली असते, म्हणजे गावाच्या बाहेर सुद्धा यांची मंदिरे असतात. जुन्या किल्ल्यात सुद्धा त्यांची स्थापना प्रमुख द्वाराजवळ केलेली असते. या देवतांचा मानसन्मान आषाढ महिन्यातील नवरात्रामध्ये करतात. यांना साडी, चोळी, दही भाताचा नैवेद्य घेऊन सर्व साहित्य नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करतात आणि यांची सेवा आराधना करतात. अशा प्रकारे या आसरा माता दुसरा तिसरा कोणीही नसून स्वर्गातील अप्सरा असतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि आधीच ही माहिती माहीत असल्यास कमेंटमध्ये सुद्धा लिहायला विसरू नका. धन्यवाद.